नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे गायीला कामधेनू किंवा गोमाता का म्हणतात, गाय घरात असल्याने काय होते, गायीबद्दलची अतिशय रोचक माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्राचीन काळापासून आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये गायीला अतिशय पूजनीय असे स्थान असून गायीचे वास्तव हे मानवी जीवनामध्ये सुख समृद्धीचे द्योतक मानले जाते. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष राहत नाही. अशा घरामध्ये वास्तुदोष असला तरी नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. गायीचे शेण, गोमूत्र आणि गायीपासून मिळणारे दूध तसेच दुधापासून बनणारे दही, तूप, ताक अशा सर्व गोष्टी उपयुक्त असल्यामुळे गायीला कामधेनू किंवा गोमाता म्हटले जाते. त्यामुळे घरामध्ये गायीचा म्हणजे गोमातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवल्यास घरामध्ये सुख शांती टिकून राहते. गाय राहते किंवा ज्या ठिकाणी बांधली जाते त्या ठिकाणी लक्ष्मीचे वास्तव्य असते असे मानतात. त्यामुळे गायीच्या गळ्यामध्ये घंटा बांधतात. गायीच्या गळ्यामध्ये घंटा बांधल्यामुळे आरती होत असते असे म्हणतात. जे लोक मनापासून गायीची सेवा करतात किंवा गोपूजा करतात अशा लोकांच्या सर्व अडीअडचणी दूर होतात, तसेच गोपूजेने संकट दूर होतात असे म्हटले जाते. त्यामुळे काळ्या गायीला चारा किंवा घास भरवला जातो. गायीच्या खुरामध्ये नागदेवता असते, त्यामुळे गाय घरामध्ये असल्यास विंचू किंवा सर्पदंशाची भीती नसते. गायीच्या दुधामध्ये सुवर्णाचा अंश असतो. अलीकडे झालेल्या संशोधनामध्ये दुधात सुवर्णकण असल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे गायीचे दूध हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आहे. गायीचे दूध पिल्याने अनेक आजार बरे होतात. गायीच्या शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. फार पूर्वीपासून शेणाने घर सारवले जाते. आजही ग्रामीण भागामध्ये शेतकरी शेणाने घर सारवतात. शेणाने सारवलेल्या घरामध्ये रेडिएशन होत नाही, रेडिएशनला प्रतिबंध होतो असे संशोधन पुढे आलेले आहे. त्याचप्रमाणे शेणाने घर सारवल्यास हानिकारक जीवजंतूपासून संरक्षण मिळते. गायीच्या पाठीवर असलेल्या खांद्यामध्ये, ज्याला आपण वासिंड म्हणतो, त्यामध्ये सूर्यकेतू नाडी असते. त्यामुळे गायीच्या खांद्यावरून हात फिरवल्यास अनेक रोग बरे होतात. गायीला चारा देणे किंवा पाणी पाजल्यास अशा व्यक्तीचे भाग्य बदलते, तसेच अपेक्षित घटना घडतात. गायीच्या शेपटीला सुद्धा अतिशय महत्त्व असून हनुमंताचा वास असतो असे म्हटले जाते.
कारण गायीच्या शेपटीतील केसामुळे वाईट नजर यापासून संरक्षण होते अशी श्रद्धा आहे. गायीच्या पायाखालून निघाल्यास व्यक्ती भयमुक्त होतो. ज्यांच्या मनामध्ये भीती असते त्यांना पायांच्या मधून जाऊन परिक्रमा करण्यास सांगतात. गायीचे दूध, दही, तूप सेवन केल्याने असाध्य असे आजारसुद्धा बरे होण्यास मदत होते. त्यामुळे गायीच्या दुधाला अमृत मानले जाते. बाळाचा जन्म झाल्यावर मातेचे दूध देण्यास अडचण आल्यास गायीचे दूध दिले जाते. गायीचे गोमूत्रसुद्धा अतिशय उपयुक्त आहे. असाध्य अशा आजार असणाऱ्या लोकांना कपड्याने गाळून गोमूत्राचे सेवन केल्यास प्रतिकारशक्ती वाढते आणि आजार दूर होतात. गोमूत्रामध्ये विषारी जीवजंतूपासून संरक्षण होते. त्यामुळे पवित्र कार्य किंवा विधी असेल तेव्हा गोमूत्र शिंपडले जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय पवित्र मानले असून गायींच्या संरक्षणासाठी देवदेवतांनी पृथ्वीवर जन्म घेतला, तसेच गायींमध्ये तेहतीस कोटी देव असतात अशी श्रद्धा आहे. ज्या घरामध्ये गाय असते, गाय पाळली जाते, गायीची सेवा केली जाते, अशा ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो आणि तेथे सुख समृद्धी नांदते. घरामध्ये गायीचे हंबरणे आणि गायीने तुमच्याकडे वात्सल्याने पाहणे म्हणजे लक्ष्मीचे दर्शन होते. तर मंडळी, तुमच्यात लक्षात आले असेल की गायीला कामधेनू किंवा gomata का म्हणतात. गायीबद्दलची रोचक माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.